ओके, नमस्कार, मी रामदास तपसे आणि आज मी पुन्हा धर्माबाद तालुक्यामध्ये आलेलो आहे. आपल्या कृषी वार्ता या कार्यक्रमाअंतर्गत आपण वेगवेगळ्या पिकांची माहिती आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो आणि त्याच निमित्ताने आम्ही आज पुन्हा या धर्माबाद तालुक्यामध्ये आलेलो आहोत. या धर्माबाद तालुक्यातील पाटोदा भवानी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या गावामध्ये संतोष पाटील, संतोष बामन पाटील हे माझे मित्र आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये मी आलेलो आहे. बाजूलाच जाधव पाटील आहेत माझ्यासोबत, त्यांनी पण ही मिरची केलेली आहे, यांनी पण केलेली आहे आणि ह्या मिरचीचा प्लॉट या 3-4 एकरवरती त्यांनी घेतलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा घेतलेला होता. माझ्या हातामध्ये जी पाहत आहात आपण ती हे मेडिकल मिर्ची आहे. मेडिकल मिर्ची हा धर्माबाद तालुक्यामध्ये हा जुनाच विषय आहे. मागच्या 2-3 वर्षांपासून या भागामध्ये या मेडिकल मिरचीचं उत्पादन या भागात शेतकरी घेत आहेत. एकरी जवळपास 12-14 क्विंटलपर्यंत या मेडिकल मिरचीचा उतारा त्यांना आलेला आहे आणि याला भाव मागच्या वर्षी 29,000 30,000 रुपयापर्यंत क्विंटलला भाव मिळालेला आहे. त्यामुळे हे पीक चांगलं आहे. कंपनीमार्फत याचे बियाणं दिलं जातं, रोपं दिली जातात आणि लागवड केली जाते. हे बियाणं म्हणजे ह्याचं जे उत्पादन झालेला जो माल आहे ते कंपनी घेऊन जाते. आणि या पिकाची लागवड कधी करायची, याला फवारण्या कशा असतात, याचं उत्पादन किती निघतं, याचा कालावधी किती आहे आणि किती कालावधीमध्ये याला किती नफा मिळतो, या पिकातून काय अनुभव आला, याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण संतोष पाटील आणि जाधव पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार संतोष पाटील. पाटील, मला सांगा की हे किती क्षेत्रावर आपण या मिरचीची लागवड केलेली आहे, ही मिरची कशी तुम्हाला वाटलं लागवड करावी, या मिरची पिकाकडे कसं आपण वळलात, याला मेडिकल मिर्ची कशामुळे म्हटलं आहे, उत्पन्न किती आलं तुम्हाला मागच्या वर्षी आणि त्याला नफा किती राहिला, याविषयी जर आमच्या महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना आपण माहिती द्यावी. आपला परिचय सांगा सर.
नमस्कार, माझं नाव संतोष बामन चव्हाण, राहणार पाटोदा खुर्द, तालुका धर्माबाद. तर आपण हे मेडिकल मिर्ची 2 एकर क्षेत्रावर लावलेली आहे. पारंपरिक हरभरा, सोया या पिकाला थोडंसं फाटा देत आपण नवीन काहीतरी प्रयोग म्हणून एक 2 ते 3 वर्षापासून मेडिकल मिरचीची लागवड करत आहोत. तिला गेल्या वर्षी चांगला दर होता, तरी पण हरभरा आणि कापूस या बाकी पिकापेक्षा दर चांगला आणि असल्यामुळं याची आपण निवड केलो.
त्यांनी सांगितलं की हरभरा असेल, गहू असेल, हे जे इतर पिकं आहेत या पिकांपेक्षा या पिकाला चांगला दर मिळतोय आणि शेती परवडेबल शेती होती आहे, म्हणून त्यांनी इतर पारंपरिक पिकाला फाटा देऊन यावर्षी असेल, मागच्या वर्षी असेल, या 2-3 वर्षांपासून त्यांनी या मेडिकल मिरचीचं उत्पादन घ्यायला चालू केलेलं आहे. आणि मागच्या वर्षी तुम्हाला मग किती काय उतार आला याला?
एकरला जवळपास 12 ते 15 क्विंटलपर्यंत बरेच शेतकऱ्यांचं हो उतारा मिळाला आहे.
12-15 क्विंटलपर्यंत उतारा मिळाला होता. आणि मागच्या वर्षी भाव काय मिळाला मग?
मागच्या वर्षी 29,500 क्विंटलला दर होता.
दर. वेगवेगळ्या पद्धतीची जी शेती आहे, नवीन प्रकारची शेती आहे, इतर शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. काय शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आपण या पिकाच्या बाबतीत महाराष्ट्रात?
<clears throat> शेतकऱ्यांनी आवर्जूनच अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावं. आणि जो शेतकरी म्हणतो की शेतीमध्ये काही नाही, शेतीमध्ये काही नाही, तर जोपर्यंत आपण हे असं वेगळा प्रयोग करून उत्पन्न काढणार नाही तोपर्यंत आपल्याला शेतीमध्ये काय आहे हे देखील कळणार नाही.
संतोष चव्हाण यांनी आपल्याला सांगितलं की बाबा शेती परवडत नाही हाच नारा आपल्याकडे चाललेला आहे. अनेक जण म्हणतात शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, शेतकरी आत्महत्या, शेतकरी आत्महत्याचा आकडा बघतोय आपण आणि त्यांची जास्तच भाव केला जातो. आणि जी नवीन पिढी आहे, जी युवा वर्ग आहे, तो आपल्या शेतामध्ये शेती न करता शहराकडे जात आहे आणि शहराकडे जाऊन कुठल्या तरी कंपनीमध्ये कामगार म्हणून, वर्कर म्हणून तो काम करतो आहे. मात्र त्याच युवकांनी जर संतोष पाटलांसाठी सारखी जर शेती आपल्या घरी जर केली तर स्वतः कोणाकडे नोकरी न राहता त्यांच्याकडेच आज संतोष चव्हाण यांच्याकडे मी विचारणा केली असता 5-6 गडी त्यांच्याकडे शेतगडी आहेत कामाला, महिला वर्ग आहेत, 10-20 महिला त्यांना दररोज कामावरती लागतात. त्यांच्याकडे वेगवेगळी पपईचं पीक आहे, कोबीचं पीक आहे, टोमॅटोचं पीक आहे आणि खरबूज आहे आणि काही वेगवेगळ्या प्रकारची पिकं त्यांनी आपल्या शेतावरती घेतलेली आहेत. आणि कुणाच्याही ठिकाणी कंपनीमध्ये किंवा कुठं नोकर म्हणून न राहता ते आज मालक झालेले आहेत आणि शेतीचा एक वेगळा आनंद घेत आहेत ते. हा आनंद घेता घेता त्यांनी अशा प्रकारचं नवीन प्रकारचं एक काहीतरी लागवण करून नवीन शेतकऱ्यांना एक नवीन या माध्यमातून एक नवी वाट निर्माण करून देत आहेत. आणि मागच्या वर्षी आपल्यासोबत आहेत दुसरे जाधव नावाचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव विचारून घेऊयात. नमस्कार दादा, काय आपला परिचय?
नमस्कार. नरहरी रामराव जाधव, राहणार पाटोदा खुर्द, तालुका धर्माबाद.
बरं, आपण देखील मागच्या वर्षी ही मिरची केली होती, काय अनुभव आला, कसं घेतली आपण, काय सांगाल शेतकऱ्यांना आपण याविषयी?
हो, मागच्या वर्षी. नाही, नंबर एक आहे पीक, नंबर एक आहे, उत्पन्नाला चांगला आहे. काही अडचणीमुळे यावर्षी माझी लागवड झालेली नाही, बियाणं भेटलेले नाही, तांत्रिक अडचणीमुळं लागवड झालेली नाही माझी.
अच्छा, हां हां, यावर्षी लागवण करायची होती, तुम्हाला इच्छा होती तुमची, मात्र तुम्हाला कंपनीकडून जे बियाणे मिळायचं होतं, जे काही रोपं मिळायची होती ते मिळण्यात थोडं मागं पुढं झालेलं आहे, म्हणून यावर्षी तुम्ही हे उत्पादन घेतलेलं नाही.
हां, करायची होती, मागं पुढं झालं, त्याच्यामुळं कॅन्सल केलेलं आहे. हो.
मात्र तुम्ही आज संतोष चव्हाण यांची ही मिरची पाहायला या ठिकाणी आलात.
हो.
नेमकं आम्हीही त्याच वेळी पाहायला आलेलो आहे. म्हणजे तुम्हाला या मिरचीचं आकर्षण आज सुद्धा आहे.
आज.
तुम्हाला असं वाटतं की ही मिरची माझ्या शेतामध्ये पुढच्या वर्षी देखील असायला पाहिजे.
बरं.
तर हा नफा देऊन गेलेलं पीक आहे. इतर पिकांच्या तुलनेत जर या पिकाचा विचार केला तर हे पीक परवडलेलं पीक आहे आणि यावर्षी देखील यांनी लागवण केली, याचा अर्थ हे पीक परवडणार आहे. पुढील वर्षीसुद्धा या पिकाला आणखी या भागातले शेतकरी पुन्हा आणखी लागवड करण्यासाठी इच्छुक आहेत. आणि आता हे फळ याच ठिकाणी वाळवणार का जागेवरतीच?
हो, पूर्ण झाडाला वाळवलं.
हो, हा झाडालाच वाळणार आणि त्याचा तोडा करून मग ड्राय झालेलं फळ ते घेऊन जाणार.
News 1 Maharashtra.